Good morning everyone. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे OOAcademy या चॅनलवर. तर आजचा टॉपिक जो घेऊन आली आहे, चौकोनाची संख्या आणि चौरसाची संख्या मोजा. यामध्ये गोंधळ उडतो कारण आपण एकच पद्धत अप्लाय करतो किंवा त्याच पद्धतीने सॉल्व्ह करतो आणि पेपरमध्ये गेल्यानंतर तिथे जर चौकोन सोडून चौरसची संख्या विचारली तर आपण तोच फॉर्म्युला अप्लाय करतो आणि आपलं उत्तर देखील चुकते. कारण की काय होते, आयोग देखील आपल्याला माहिती आहे की विद्यार्थी कोणत्या वेने सॉल्व्ह करणार आहे ते ऑप्शन्स तुम्हाला देऊन दिलेले असतात. ओके, तर हे चुकला नाही पाहिजे म्हणून हा अप्रोच तुम्ही शिकून घ्या आणि कमी वेळेत हा क्वेश्चन सॉल्व्ह कसा होईल हे पण तुम्हाला समजेल. जर व्हिडिओ आवडला असेल, मेथड आवडली असेल तर नक्की लाईक करून जा. आपल्या 2 वाजता फ्री लेक्चर सर्वांसाठी आहे. ओके, तर पहिलेच दिलं आहे चौकोनाची संख्या मोजा. तर चौकोन म्हटलं म्हणजे यामध्ये कुठल्याही प्रकारचा चौकोन असू शकते. हा चौकोन असू शकते, हा चौकोन असू शकते, हा चौकोन असू शकते. ओके, ज्याला चार बाजू आहे त्याला चार कोन आणि चार बाजू आहे त्याला चौकोन म्हणतो. त्याप्रमाणे हा आपल्याला दिला आहे. आपण काय करतो, नंबरिंग टाकतोय. ओके, त्याच पद्धतीने आपण सॉल्व्ह करणार आहे. नंबरिंग टाकल्यानंतर काय करणार आहे, बेरीज करणार आहे. ठीक आहे, आडव्या संख्यांची बेरीज करणार आहे, गुणेला उभ्या संख्यांची बेरीज करणार आहे. ओके, 4 आणि 3 7 आणि 2 9 आणि 1 10. ओके, 10 गुणेला या संख्यांची बेरीज जर केली, उभ्या संख्यांची बेरीज काय आहे 3 बरोबर 30. ओके, तुम्हाला काय मिळणार आहे, चौकोनाची संख्या किती विचारलं तर तुम्हाला इथे येईल उत्तर तुमचं 30, बरोबर आहे. तर पुढे जाऊ, पुढे विचारलं आहे चौरसाची संख्या किती. ठीक आहे, चौरसाची संख्या दिल्यानंतर आपण याच आता चौरस म्हटलं म्हणजे त्याच्या चारही बाजू समानच पाहिजे. ओके, कुठल्याही आकारचा तुम्हाला चौकोन चालणार नाही. ठीक आहे, याच्या चारही बाजू समान पाहिजे. समजा हे ए असेल तर हे देखील ए पाहिजे, हे देखील ए पाहिजे आणि हे देखील ए पाहिजे. म्हणजे ज्याचे चार कोन आहेत आणि चारही बाजू समान आहे त्याला चौकोन मध्ये येईल. ओके, तर यामध्ये दुसरा कुठलाच कोन चालणार नाहीये. तर इथे काय करणार आहे, इथे देखील आपण नंबरिंग देणार आहे 1 आणि इथे 2 देणार आहे. ओके, तर आपण काय करतो, ह्या बॉक्सचा आणि शेवटच्या बॉक्सचा गुणाकार करायचा जे नंबरिंग दिली आहे त्यासोबत. ओके, मग काय येईल, 2 गुणिला 2 नंतर अधिक 1, या दोघांचा गुणाकार केला तर 4 आणि हे 1 केलं तर तुम्हाला चौकोनाची संख्या मिळेल 5. म्हणजे चौकोनाची संख्या विचारली तर तुम्हाला इथे काय मिळणार आहे, 5 मिळणार आहे. तर आपण आता हे सोप्या पद्धतीने आणि कसं कमी वेळेत सॉल्व्ह करणार आहे, कारण तुम्हाला माहित पाहिजे की चौरस जर विचारला, प्रश्न वाचताना नीट वाचायचा, बस आपल्याला आकृती दिसली की आपण लगेच आपली मेथड लावतो. तसं करू नका, आपण मेथड शिकलो आहोत तर तेच अप्लाय करू नका. पहिले प्रश्न वाचा, चौकोन विचारला आहे की चौरस विचारला आहे, नंतरच तुम्ही सॉल्व्ह करा, कारण की आयोग आपल्याला दोघेही पद्धतीचे उत्तर आपल्या ऑप्शन्स मध्ये देऊन देते. ओके, तर आता आपल्याला काय करायचं आहे, एकच डायग्राम दिली आहे, चौरसाची आणि चौकोनाची संख्या किती आहे हे विचारलंय. असा प्रश्न येत नाही, पण मी तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवते की कुठल्या अप्रोचने तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ओके, ह्याला नंबरिंग त्याचप्रमाणे देणार आहे आपण.
ओके, तर आपण पहिले काय करणार आहे, चौरसाची संख्या काढणार आहे. तुम्हाला माहित आहे चौरसाची संख्या म्हणजे 4 गुणिले 4. ठीक आहे, आता इथे लिहित बसायचं नाही 4 गुणिले 4, अधिक करून आपण 3 गुणिले 3, ठीक आहे, अधिक करून 2 गुणिले 2, हे टाळा, थोडं टाळायचं आहे जेणेकरून आपला टाइम वाचेल. तर काय करणार आहे मी तुमच्यासाठी असं करून देते. 4 गुणिले 4 इथेच मी 16 लिहिते, 3 गुणिले 3, 3 त्रिक 9 मी इथेच लिहिते, 2 गुणिले 2 4 मी इथे लिहिते आणि हा 1. ओके, आता यांची बेरीज इथेच करा, साईडलाच करा. आता बेरीज करताना देखील आपल्याला आकडे ओळखीचे असले तर 16 आणि 4 20 होतात, बरोबर. 20 आणि हे 9 आणि 1 10, तर मग यामध्ये बेरीज केली तर किती मिळणार आहे, 30 मिळणार आहे. तर तुम्हाला जर विचारलं यामध्ये की ह्यामध्ये चौरसाची संख्या किती, तर तुमचं उत्तर येणार आहे 30. ओके, आता ह्याच आकृतीमध्ये तुम्हाला चौकोनाची संख्या विचारली किती, तर चौकोनाची संख्या काय असते, आडव्या अंकांची बेरीज गुणिला उभ्या अंकांची बेरीज. तर आडव्या अंकांची जर बेरीज केली तर तुम्हाला हे 10 मिळते, गुणिला उभ्या अंकांची बेरीज जर केली तर हे देखील 10 मिळते, म्हणजे तुमचं उत्तर येईल 100. तुमचं उत्तर येईल 100. तर चौकोनाची संख्या याच आकृतीत विचारलं तर 100 येत आहे, बघू शकता. आणि ह्याच आकृतीत चौरसाची संख्या विचारली तर तुम्ही बघू शकता 30 येत आहे. ओके, हे दोन्ही ऑप्शन्स आपल्याकडे दिलेले असतात आणि आयोग काय विचारते असा आणि मध्ये प्रश्न विचारणार नाही, आयोग एकच विचारेल तुम्हाला, पण तुमचा गोंधळ कुठे होतो बघा. तुम्हाला डिफरन्स दिसू शकते, आकृती जरी एक असली, मेथड आपण अप्लाय करतो लगेच आकृतीला पाहून आणि उत्तर टिक करतो. दोन्ही ऑप्शन्स दिलेले असेल पण प्रश्न बघायचा आहे तुम्हाला की काय विचारलं आहे, त्याचपैकी तुम्हाला एक आन्सर टिक करावा लागेल. ओके, तुम्हाला अप्रोच समजला आहे कशा मेथडने आपण सॉल्व्ह केला आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you watching for more.